माननीय प्रांताधिकारी व आरटीओ अधिकारी यांना निवेदन. इचलकरंजी येथून गेले कित्येक वर्षापासून ट्रॅव्हल्समधून मालवाहतूक होते. तसेच सदर मालवाहतुकीमुळे जवळपास चाळीस ते पन्नास कुटुंबांचा उदरनिर्वाह होत आहे. गेली कित्येक वर्षापासून सदरच्या व्यवसायामुळे कोणतीही अडचण येत नसून काही सामाजिक संघटनेच्या वतीने सदर ट्रॅव्हल्स यांना मालवाहतूक करण्यास अडथळा करून विरोध सुरू असून ट्रॅव्हल्स हमाल संघटनेच्या वतीने माननीय प्रांताधिकारी व आरटीओ अधिकारी इंगवले साहेबांना निवेदन देऊन मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करण्यास सांगितले आहे. जर ट्रॅव्हल्स मालवाहतूक बंद झाली तर जवळपास चाळीस ते पन्नास कुटुंबे उद्ध्वस्त होणार असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ येणार आहे. याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा असे मागणीत बनलेले आहे. तसेच सदरच्या मागणीचा विचार न झाल्यास ट्रॅव्हल्स हमाल संघटना आंदोलनास उतरल्याशिवाय राहणार नाही असाही इशारा देण्यात आलेला आहे. ट्रॅव्हल्स हमाल संघटनेतर्फे निवेदन देताना कामगार नेते शामराव कुलकर्णी साहेब, अध्यक्ष दत्तात्रय गायकवाड, उपाध्यक्ष राजू मुल्लाणी, सेक्रेटरी रफिक सदलगे आदी मान्यवर उपस्थित होते.